भाऊ, काय सांगाल, आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, कोणते कोणते मुद्दे ठेवलेले आहे, सरकारने मोठा पुढावा घेतलेला आहे, काय सांगाल?
28 तारखेला आमच्या महायुतीचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी विधानसभेमध्ये अर्थसंकल्प मांडला आणि मला आनंद होतो आहे की एक चांगला अर्थसंकल्प महिलांसाठी, युवकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य मागासवर्गीयांसाठी एक चांगला असा सुंदर असा अर्थसंकल्प त्यांनी मांडला. विशेषतः महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंतच्या सर्व सरसकट महिलांना, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कुटुंबियाचं कमी आहे, अशा सर्व महिलांना 1500 रुपये प्रति महिना अशी मोठी रक्कम सगळ्या महिलांना सरसकट मिळणार आहे, पात्र महिलांना. त्यामुळे ही चांगली योजना त्या दिवशी मांडली. दुसरं, शेतकऱ्यांसाठी मोफत वीज बिल देणे, कुठलंही बिल न आकारता 7.5 HP पर्यंत शेतकऱ्यांना मोफत वीज देणे, त्यांना सौर ऊर्जेचं पंप देणे, युवकांसाठी प्रत्येकी 10,000 रुपये प्रतिमहा त्यांना स्टायपंड देणे त्यांच्या प्रशिक्षण काळामध्ये, अशा प्रमुख योजना या अर्थात मांडल्या. नुसत्या मांडल्या नव्हे, त्याच्याकरता आर्थिक तरतूद केली सरकारने. आणि म्हणून ते सांगण्यासाठी अनेक योजना तुम्हाला सांगितलं, शैक्षणिक योजना आहेत, दुधाकरता 5 रुपये प्रति लिटर गाईच्या दुधासाठी ते शेतकऱ्यांची अडीचशी योजना आहे. आपल्या दूध उत्पादक वाढावं त्या दृष्टीने त्याच्या वेगळ्या योजना आहेत. युवकांसाठी किंवा महिलांसाठी उद्योजकाकरता काही योजना आहेत. त्या दिव्यांगासाठी घरकुलाची विशेष 34,000 वेगळे दिव्यांगासाठी घरकुल बांधणार आहोत. अशा अनेक योजना या याच्या माध्यमातून माध्यमातून मांडलेल्या आहेत.
परिषदेचे गटनेता असलेल्या विनोद बांते यांनी व्यक्त केली.
याकरता मी आमच्या भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या, महिलांच्या वतीने, युवकांच्या वतीने महायुती सरकारचं, विशेषतः मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असोत, आमचे मुख्यमंत्री लाडके देवेंद्र फडणवीसजी असोत किंवा ज्यांनी अर्थसंकल्प मांडला असे माननीय अजितदादा पवार असोत, यांचं आणि यांच्या संपूर्ण सरकारचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. एक चांगला अर्थसंकल्प त्यांनी लोकांना आणि आम्हाला दिला आणि मला विश्वास आहे की या सगळ्या योजनांचा फायदा मिळवण्याकरता आम्ही भाजप म्हणून, आमचा महिलांच्या योजना मिळवण्यासाठी आमच्या महिला मोर्चा म्हणून स्वतः पुढाकार घेऊन या सगळ्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं येणाऱ्या काळात काम करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये लाभार्थीसाठी पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो सर्व जनतेला की त्यांनी मोठ्या संख्येने याचा लाभ घ्यावा. ज्यांना कुठली काही अडचण असेल तर आम्ही जे बसलेलो आहोत तिथे नेते आम्ही हे सगळे आहोतच, आमच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी आहेत, आणि अजूनही आमचे बाकी कार्यकर्ते त्यांना निश्चित मदत करतील. त्याकरता वेगळा सेल करून माझ्याच मी कार्यालयामध्ये परवापासून त्याचा वेगळा सेल तयार करणार आणि या सगळ्या योजनांचा लाभ, प्रचार प्रसार आणि त्यांना मदत करण्यासाठी मदत केंद्र उभारणार. आमचे कार्यकर्ते, आमच्या महिला मोर्चाचे पदाधिकारी सगळ्या तिथे येऊन बसतील आणि या सगळ्यांना याचा फायदा देतील आणि सगळ्यांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असा आव्हान आपल्या माध्यमातून करतो आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.